माझ्यासारख्या आंबेडकरी चळवळीतील आंदोलनामध्ये काम करणाऱ्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला आज उपमहापौर पदाची संधी आदरणीय नेते देवेंद्रजी फडणवीस, आदरणीय नेते रामदासजी आठवले साहेब, आदरणीय या शहराचे अध्यक्ष घाटे साहेब, आदरणीय चंद्रकांत दादा आहेत, माधुरीताई आहेत, चंद्र भाजपाचे अध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब आहे, आमच्या रिपाईचे अध्यक्ष सोनवणे साहेब आहेत, या ठिकाणी आदरणीय बिडकर साहेब आहे, भीमाले साहेब आहे आणि भाजप रिपाईच्या सगळ्या कार्यकर्त्याचं मी मनापासून अभिनंदन करेन की भाजपमध्ये रि कार्यकर्त्याला संधी मिळते. आणि मला एक आनंद आहे की माझी पत्नी उपमहापौर आणि आता त्यांच्या जागी मी उपमहापौर, हे एक ऐतिहासिक क्षण या ठिकाणी Pune महापालिकेमध्ये माझ्यामुळं होणार आहे आणि मला त्याचा खूप आनंद आहे की माझ्या पत्नीनी माझ्या पत्नीला देखील संधी भाजपने दिली होती आणि आज मला संधी दिली. हा एक Maharashtra मध्ये एक वेगळा संदेश आहे की भाजप बहुजन समाजातील, आंबेडकरी समाजातील कार्यकर्त्याला न्याय देतो, असा एक थेट संदेश आदरणीय फडणवीस साहेबांनी दिला. त्याबद्दल मी पुन्हा त्यांचे मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि Pune महापालिकेमध्ये उपमहापौर म्हणून आणि ताई आता महापौर आहेत, अत्यंत साध्या घरातून आलेले आम्ही दोघं जण आहोत आणि कुठलीही राजकीय वारसा आम्हाला नाही आहे. त्यामुळं जी संधी भाजप रिपाईन दिले त्याबद्दल त्यांचं अभिनंदन, त्यांचं कौतुक, त्यांचं स्वागत. आणि मी मनापासून या शहरातल्या तमाम शहराच्या नागरिकांच्या विकासाबद्दल नक्की मनापासून काम करेन असं या ठिकाणी मनापासून सांगतो.